हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. आणि कालचा व्लॉग जिथे संपला ना तिथनंच आता पुढे सुरुवात करत आहे. सो फ्रेंड्स, कालचा जो व्लॉग होता त्यात मी तुम्हाला दाखवलेलं की म्हणजे खूप कमी वेळ मिळाला, त्यामुळे जे इडलीचं बॅटर आहे ना ते फर्मेंट झालंच नाही, कारण रात्री ते वाटायला 11 वाजलेत आणि सकाळी 5 वाजता प्रयत्न केला तर ते फर्मेंट झालेलं नव्हतं. त्यामुळे सकाळी म्हणजे भाजीपोळी केली आणि त्यानंतर कामं वगैरे आवरून व्हिडिओ अपलोड केल्यानंतर बरोबर आता 2-2:30 वाजलेले आहेत आणि आता मला इडली सांबार बनवायचा आहे, कारण 4 वाजेपर्यंत आरोही येते आणि ती येईपर्यंत माझं पूर्ण बनलेलं असलं पाहिजे, कारण तिला भयंकर आवडतं. तर इथे बघा, मी तुरीची डाळ आणि शेवग्याच्या शेंगा, कांदा आणि एक छोटंसं वांगं घेतलं आणि ते लावून दिलं कुकरला. त्यानंतर इथे नारळाचे तुकडे मी आधीच करून ठेवलेले होते, त्यामध्ये 3-4 हिरव्या मिरच्या, हरभऱ्याची डाळ, अद्रक आणि थोडंसं जिरं आणि मीठ टाकून मस्त हे वाटून घेतलं. आणि बघा, असं रवाळच वाटून घेत असते मी, अगदी सॉफ्ट वाटत नाही आणि कन्सिस्टन्सी तुम्हाला हवी तशी तुम्ही ठेवू शकता. तर मस्त असं माझं वाटण तयार आहे आणि आत्ता त्यामध्ये आपल्याला मस्त तडका द्यायचा आहे. त्यामध्ये बघा, मी वाटीमध्ये तेल गरम केलं, जिरं मोहरी तडतडली, त्यामध्ये छान गोड निंब टाकला आणि थोडेसे म्हणजे 7-8 अशा फक्त जे आपलं उडीद डाळ असते ती टाकली, त्याचे दाणे टाकले आणि 2-3 मिरच्या टाकला, थोडासा हिंग आणि मस्त असा तडका दिलेला आहे आपल्या नारळाच्या चटणीला. इतकी छान चव येते या चटणीला या तडक्यामुळे. अगदी ऑथेंटिक जे साऊथ इंडियन लोकं चटणी बनवतात ना, सेम तशी चटणी बनते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप टेस्टी बनते. आणि बघा, आता इथे सांबाराची तयारी मी लगेच चालू केली, कारण वेळ म्हणजे खूप फास्ट धावत होता. आणि इथे बघा, जी पुन्हा प्रोसिजर तीच, जिरं मोहरी तडतडली छान, त्यामध्ये मी काही कांदे टाकले असे जाडसरच चिरून, थोडं एक टोमॅटो टाकला अगदी छोट्या साईजचा, कारण पुढे आपण चिंचही ॲड करणार आहोत त्यामुळे. त्यानंतर काही ज्या भाज्या ठेवलेल्या होत्या उकळायला त्या टाकल्यात, सोबत अर्धा चम्मच मेथीदाणे टाकलेत आणि थोडासा हिंग टाकला आणि ह्या सर्व भाज्या लवकर छान शिजाव्यात त्यासाठी मीठ टाकलं. त्यानंतर लाल तिखट, हळद आणि मस्त 2 मोठे चम्मच असा सांबार मसाला टाकला. मी एव्हरेस्टचा सांबार मसाला म्हणजे यूज करत असते, त्याने मस्त येते भाजी. आणि लगेच जी आपली तुरीची डाळ होती ती मस्त पातळ केली, घोटून घेतली आणि ती ॲड केली. सांबार बनवायला खरंच काहीच वेळ लागत नाही. त्यामध्ये चिंचेचा कोड मात्र टाकायला विसरू नका आणि मस्त गुळाचे 2-3 खडे टाका, इतका मस्त सांबार बनतो. अगदी म्हणजे आपण बाहेर खातो ना तसाच बनतो, मस्त टेस्ट येते आणि इतका छान सुवास घुमला होता त्याच्या पूर्ण घरामध्ये.
आणि चला आता इडली लावायला घेते, कारण आता बराच वेळ झालेला. चटणी सांबार आधीच बनवून घेतला आणि बरोबर आता 3:45 वाजता मी ही इडली लावायला घेत आहे. आणि बघा आता बॅटर मस्त फर्मेंट झालेला आहे. आरोहीला अशा गरम गरम इडल्या म्हणजे खायला खूप आवडतात, त्यामुळे अशी वेळेवरच इडल्या लावत आहे. आणि इडल्या शिजायला खरंच अजिबात वेळ लागत नाही, अगदी 10 मिनिटात मस्त अशा इडल्या बनवून तयार आहेत. आणि सॉफ्ट पण खूप झाल्या होत्या, सॉफ्ट पण आणि अगदी स्पंजी बनल्या होत्या इडल्या. आणि जशी बेल वाजली ना तशी लगेच गेली मी, मोबाईल हातातच होता. मला वाटलं आरोही असेल, पण आमचे फिल्टरची सर्व्हिसिंग करायची होती तर ते लोक आलेले होते. त्यानंतर 10 मिनिटांनी आरोही आली. खरं तर आज तिला यायला वेळच झाला आणि तिला केव्हाची फ्रेश हो फ्रेश हो म्हणते, तर कशाला आरूच्या गप्पा गोष्टी, इकडचं तिकडचं हसणं रडणं मुरडणं, इतके नाटकं चालू असतात आल्यावर. आणि मला 15 मिनटं ते ऐकावेच लागतात. 15-20 मिनटं आम्ही मस्त अशा गप्पा केल्यात, कारण किचनमध्ये तसंही ते फिल्टरच्या सर्व्हिसिंगचं काम चालूच होतं. त्यानंतर आरोहीने चेंज वगैरे केलं आणि बघा आता आरोहीला मी इथे वाढून देत आहे. देवाचा नैवेद्यही काढलेला आहे आणि आरोहीला ताटही वाढून देत आहे. खरंच इडल्या तुम्हाला दिसत आहे तिथे खूप सॉफ्ट आणि स्पंजी बनलेले आहेत. आणि सांबार तर म्हणजे बघा तुम्ही, त्याचं टेक्स्चर पण खूप छान, कलर पण खूप छान आणि चवीलाही खूपच मस्त झाला होता. आणि चटणीचं तर कायच सांगू, मस्त झाली होती चटणी पण. सो चला आता आरोहीला पण ताट नेऊन देते आणि देवालाही नैवेद्य दाखवते. आणि बघा इडलीचं इथं दुसरं भांडं लावताना माझ्या बाहेर लक्ष गेलं, तर बघा तुम्हाला दाखवते. हे जे प्लांटर आहे यामध्ये तुम्हाला आठवत असेल तर पिंक सिंगोनियमचं प्लांट लावलेलं होतं. म्हणजे जाता जाता त्याला मस्त असा कोंब आला होता आणि ते पान मोठं व्हायलाच आलं होतं. तर कबुतरांनी ते पूर्ण म्हणजे उपटूनच नेलं की काय असं मला वाटलं. मी खूप नाराज झाली. मी ते जवळ घेऊन बघितलं तेव्हा लक्षात आलं की अगदी मुळातून नाही उपटून नेलं, फक्त पान तोडून नेलं, ते तरी बरं झालं. कारण आता त्याला म्हणजे काही पानं येऊ शकतात. जर मुळासहित नेलं असतं माझं प्लांट तर खरंच म्हणजे मला खूप वाईट वाटलं असतं. आणि हे कबूतर नेहमी असेच करतात. सो जाऊ देत. आता इथे बघा मी करत आहे मोदकांची तयारी. मी 1 वाटी पीठ घेतलं, त्यामध्ये 1 वाटी रवा घेतला आणि मस्त 2 चम्मच कळकळीत तूप यामध्ये टाकलेलं आहे, सोबत मीठही टाकलं आणि याचा मस्त घट्टसर असा गोळा आपल्याला मळून घ्यायचा असतो. मोदक मस्त क्रिस्पी येतात आणि खुशखुशीत पण येतात, खूप टेस्टी येतात असं तुपाचं मोहन टाकलं की. आणि बघा जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, असा मी हा गोळा तयार केलेला आहे. आणि आता हा अर्धा तास बाजूला ठेवणार आहे, कारण जो आपला रवा आहे त्याला फुलायला थोडासा वेळ लागतो. आणि इथे आता सारणाची तयारी मी करत आहे. तर हे ओलं खोबरं घेतलं मी, ऑलरेडी किसून घेतलेलं आहे.
आणि ते मस्त असं भाजून घेत आहे. म्हणजे त्यातला फक्त जो ओलावा असतो, जे पाणी असतं ना, ते निघून जाईपर्यंत आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे ते. आणि त्यानंतर त्यामध्ये गूळ ॲड करायचा आहे. तुम्ही साखरही घालू शकता, पण गूळ कसं हेल्दी पण असतो आणि गुळाची चव म्हणजे वेगळीच लागते, साखरेपेक्षा छान लागते. त्यामुळे इथे अर्धी वाटी मी गूळ ॲड केलेला आहे आणि गूळ मस्त विरघळून घ्यायचा आहे आपल्याला यामध्ये. खूप जास्तही शिजू द्यायचं नाही, नाहीतर कडक होतं. आणि मस्त असा गूळ कमी आचेवरच विरघळून घ्यायचा आहे आणि ते छान शिजत आलं की त्यामध्ये वेलची आणि जायफळाची पूड घालायची आहे. त्यामुळे सुगंधही छान येतो आणि चवही छान येते. आणि हे पूड टाकल्याबरोबर ना मी लगेच बंद केलं, कारण कढई आणि काढूनही घेतलं, कारण कढई गरम असल्यामुळे मग कसं हीटिंग प्रोसेस चालूच राहते. आणि बघा इथे माझं मस्त असं सारण तयार आहे, अगदी कडकही नाही झालं. आणि ते थोडंसं थंड झाल्यावर आता मी इथे मोदक बनवायला घेतलेले आहेत. मस्त अशी मोठी पोळी लाटून घेत असते मी, छोट्या छोट्या म्हणजे लाटत नाही बसत आणि वाटीने असे छोटे छोटे मग कट करून घेते. म्हणजे कसं तेवढंच आपली मेहनत आणि वेळ दोन्हीही वाचतो. पोळी लाटून छान वाटीने ना अगदी सेमही येतात मोदक. आणि मस्त असे दररोज वेगवेगळ्या प्रकारचे मोदक करायलाही मजा येत आहे, सोबत खायलाही खरंच मजा येत आहे. खूप छान लागतात हे मोदक. आणि आता मुलं बाहेर गेलेले असल्यामुळे म्हटलं पटकन करून घ्यावं, नाहीतर ना सतत त्यांची लुडबुड लुडबुड चालू असते. आणि आमच्या कॉलनीमध्ये गणपती बसलेले आहेत आणि वेगवेगळे प्रोग्राम असतात. तर आज बहुतेक संगीत खुर्चीचा प्रोग्राम आहे आणि ते खेळायला मुलं गेलेले आहेत. त्यामुळे ना पटपट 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 मोदक बनवत आहे आणि मस्त कडीदार मोदक येतात. म्हणजे असं घट्टसर भिजवलं ना तर कड्या खूप छान येतात. आणि बघा इथे माझा पहिला मोदक बनवून तयार आहे. आणि अशाच प्रकारे मी सर्व मोदक जे आहेत बनवून घेतलेले आहेत. बघा कळ्या पण छान आलेल्या आहेत. आणि चला आता ना तळून घेते पटकन, कारण संध्याकाळ होत आलेली आहे आणि आरतीही करायची आहे. आणि हे मोदक तळताना ना मी असे उलटे टाकते, म्हणजे वरचा भाग खाली टाकतोय, कारण तिथेच जास्त पीठ असतं आणि ते तळायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे आधी ते टाकते आणि नंतर मग सर्वीकडून व्यवस्थित मोदक तळून घेते. आणि बघा इथे माझे मोदक तळून तयार आहेत आणि छान झालेत. तोपर्यंत मुलंही आलेत. आणि चला, आणि आज ना मी संध्याकाळची कामं जरा पटपटच आटोपली, कारण मी काही दिवसापूर्वी बघा हे जे Minions Planter बनवायचं आहे मला आणि त्याची सुरुवात केली होती, ते तुमच्यासोबत शेअरही केलं होतं. जे फिल्टर असतं ना त्याचा हा खालचा भाग होता आणि त्याच्यापासूनच मी Minions Planter आता बनवत आहे. तर त्याला पाय लावायचे आहेत म्हणून मी हे जे पेंटचे डबे आहेत ना ते घेतलेले आहेत आणि जे आपलं एमसील असतं ना त्याच्या मदतीनं हे पेंटचे डब्बे ना याला खालच्या साईडनं व्यवस्थित चिपकवून घेतलेले आहे असं म्हटलं तरी चालेल. आधी मी व्यवस्थित माप घेतलं, मला कोण म्हणजे समोरच्या साईडला हवे पाय का मागच्या साईडला, आणि त्यानुसार मग ते व्यवस्थित चिपकवलं.
मला गार्डनिंगची खूप आवड आहे, तुम्हाला माहीतच आहे. आणि ना प्लांटर्स खूप कमी पडत असतात नेहमी नेहमी. आणि
आणि प्लांटर्स विकत घेतल्यापेक्षा ना म्हणजे माझा प्रयत्न असतो की जास्तीत जास्त फ्री गार्डनिंग मला करता यावी, म्हणजे माझ्या आवडीचं ओझं मग माझ्या नवऱ्यावर पडू नये यासाठी ना मी असेच वेगवेगळे प्लांटर्स अगदी वेस्ट मटेरियलपासनं बनवत असते. आणि आजही असंच अगदी वेस्ट मटेरियलपासनं मी मस्त असं मिनियन प्लांटर बनवणार आहे, म्हणजे मोठं पण बनणार आहे, त्यामुळे माझं प्लांटही त्यामध्ये मस्त ग्रो होईल आणि दिसायलाही मस्त दिसेल त्यासाठी. आणि माझी क्रिएटिव्हिटीही काहीतरी म्हणजे मला काहीतरी कामही मिळेल, माझ्या बुद्धीला थोडी चालना मिळेल यातून. सो अशा प्रकारे एमसीलने चिपकवल्यानंतर हे मी रात्रभर तरी सुकायला ठेवलंच होतं आणि दुसऱ्या दिवशीचा संडे होता, त्यामुळे ना मी सकाळीच हे काम करायला बसले होते. तर इथे बघा आणखी दोन छोटे छोटे पेंटचे डबे घेतले मी, कारण याला हातही हवे असतील त्यासाठी त्याला पेंट केलं ब्ल्यू कलरने. आणि मिनियन्स हे ब्ल्यू आणि येलो कलरमध्येच असतात, म्हणजे जेवढ्याही मी त्यांच्या इमेज पाहिलेले आहेत त्यानुसार. त्यामुळे इथे ना ब्ल्यू कलरने मी असा थोडासा त्याचा ड्रेस बनवायचा प्रयत्न केलेला आहे आणि बाकीच्या सर्व एरियामध्ये ना मी येलो कलर दिलेला आहे. आणि कलर्स म्हणाल तर मी सर्व ऑइल पेंटच यूज करणार आहे. आणि बघा हे पण छान सुकत आल्यानंतर ना त्यावर डोळे वगैरे काढायचे असतात आणि अगदी गोल शेप म्हणजे कसं काढू हे माझ्या डोक्यात होतं, तर मी असंच पेंटच्या डब्याला थोडासा व्हाईट कलर दिला आणि त्याच्या मदतीने असं सर्कल काढून घेतले आणि त्यामध्ये व्हाईट कलर दिला आणि ते सुकल्यानंतर हा आहे म्हणजे आज संध्याकाळचा वेळ. छान आरती वगैरे झाल्यानंतर मी आता याचे डोळे वगैरे जे आहेत ते पुन्हा एकदा कलर करत आहे. तर इथे मी ब्लॅक कलर, पुन्हा ब्राऊन कलर आणि व्हाईट कलरच्या मदतीने इथे मिनियन्सचे डोळे काढत आहे. मी प्लांटर बनवताना म्हणजे अशी इमोजीज, असे स्माइलिंग फेसेस, काहीतरी कार्टून असंच बनवण्याकडे माझा ना जास्त कल असतो, कारण म्हणजे अगदी गॅलरी गार्डनमध्ये गेलं ना खूप फ्रेश वाटतं आणि यांचे असे हसरे चेहरे पाहून आपल्याही चेहऱ्यावर आपसुकच हसू येतं. सो त्यानंतर बघा त्याची स्माईल इथे काढायचा मी प्रयत्न करत आहे ब्लॅक कलरनी. आणि हे कलर ना आता मी ॲक्रॅलिक यूज करत आहे, कारण ऑइल पेंट हे फार लिक्विडी असतात आणि मग एवढंसं काम करायला मला 2-3 दिवस लागले असते. म्हणजे आधी ब्लॅक कलर सुकू देऊ, नंतर ब्राऊन कलर सुकू द्यावा लागला असता, नंतर रेड कलर. त्यामुळे म्हटलं नको, इतका खटाटोप केल्यापेक्षा इथे ॲक्रॅलिक कलर यूज केला. आणि त्यानंतर त्याला आपल्याला चष्माही काढायचा असतो आणि त्याचा चष्मा हा नेहमी ना ग्रे कलरचा असतो, तर त्यामुळे आता ग्रे कलर बनवायचा आहे. आणि बघा म्हणजे आळशीपणाचा कळस कशाला म्हणतात, मला उठायचा कंटाळा आला होता, तर बाजूलाच ना मला एक औषधीचं झाकण दिसलं, तर त्या औषधीच्या झाकणामध्येच मग मी जो मला कलर करायचा होता ग्रे तो तयार केला. नंतर त्याच्या चष्म्याच्या ज्या दांड्या असतात त्या ब्लॅक कलरने काढून घेतल्या. नंतर ड्रेसचे जे कशी असतात ते सुद्धा ब्लॅक कलरने काढून घेतलेत. आणि त्याला शूज पण हवे असतील ना, म्हणून त्याच्या पायाला असा थोडासा ब्लॅक कलरची एक पट्टी दिली ॲज अ त्याचे शूज. आणि बघा, हे काम मी रात्री केलं आणि हे सर्व व्हायला मला 11 वाजलेत. आणि आत्ता फायनल फिनिशिंगचं काम होतं ते मी केलेलं आहे मार्करच्या मदतीने. आणि मस्त असा माझा मिनियन्स तयार आहे. आणि आत्ता त्याचे हात अटॅच करायची वेळ आलेली आहे. तर या कलरच्या डब्याला पण मी छिद्र पाडून घेतले होते, शिवाय या प्लांटरलासुद्धा. आणि मायक्रमच्या मदतीने त्याचे हात असे हँग केले. आणि हिअर माझा मस्त असं प्लांटर बघा रेडी आहे. मला तरी फार म्हणजे फार आवडलं. आणि बघा खाली याला एक होल होतं, तर ते मला काही म्हणजे एवढं मोठं होल तर मी नव्हती ठेवू शकत ना, कारण त्यातनं माती वाहून गेली असती. त्यामुळे जे हार्पिकचं झाकण असतं ना ते त्यामध्ये टाकलं, म्हणजे ते होलही लॉक झालं. सोबत त्या हार्पिकच्या झाकणाला ऑलरेडी छिद्र असतात ना, त्यामुळे त्यातनं पाणीही व्यवस्थित बाहेर येईल. आणि त्यानंतर हे अगावेचं प्लांट आहे बघा, ते यामध्ये मी लावत आहे. आणि हे प्लांटर ना आता इतकं सुंदर बनलेलं आहे, तर डेफिनेटली मी म्हणजे घरात वेगवेगळ्या ठिकाणी याला डेकोरेट करणारच आहे. सो ते हलकं असलं पाहिजे म्हणून खाली ना मी खूप सारे जे नारळाचे काय म्हणतो आपण त्याला असतं ना काहीतरी, ते टाकलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ दिसलंच असेल. आणि त्यानंतर हे अगावेचं प्लांट यामध्ये प्लांट केलेलं आहे. खूप सुंदर दिसत होतं, खरंच खूप सुंदर. मला तर इतकं आवडलं, म्हणजे व्हिडिओपेक्षा ओरिजिनलमध्ये ना खूप जास्त ब्राईट दिसत होतं. आणि ना म्हणजे इतकी मेहनत घेतल्यानंतर जेव्हा असा रिझल्ट येतो ना, म्हणजे मी खूप खूप जास्त खुश होत असते. आणि आता मस्त माझ्या गार्डनमध्ये आणखी एक छान असं प्लांटर ॲड झालेलं आहे. सो चला फ्रेंड, आता व्हिडिओ इथेच संपवते. आणि हो, तुम्हाला माझा मिनियन्स कसा वाटला आहे मला छान छान कमेंट करून सांगायला विसरू नका हं. सो आता व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि खरंच कमेंट करूनही नक्की सांगा. चला तर पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.